प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
रुपेश धुमाळ एक अभ्यासू, संवेदनशील व्यक्तिमत्व, प्रेरणादायी नेतृत्व म्हणून युवकांचा एक सच्चा पंचमहाभूत शस्त्र, जनकल्याणाकरिता तत्पर आणि निष्ठायुक्त दर्शन घडवणारा जिगरबाज आणि जबाबदार व्यक्तीचा 15 जून अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत असतात. करंजाडे येथे गणेश मंदिर सभागृहात आगरी कोळी कराडी सामाजिक संस्था व शेकडो मित्र परिवाराच्या सहभागाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या जन्मदिनाच्या वेळी विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्तींनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
सामाजिक संदेश जर देण्याचं जर आपण बघितलं तर दरवर्षीप्रमाणे आपण आपल्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम, वृद्धांना वृद्धाश्रमात मदत, अनाथाश्रमात मदत, शैक्षणिक साहित्यांचं वाटप असे वेगवेगळे उपक्रम चालू असतात. याच्यातच आज या वाढदिवसानिमित्त आपण रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, डोळे तपासणी हे मोफत शिबिर ठेवले, जेणेकरून वाढदिवसानिमित्त या गरजवंतांना आणि आपल्या समाजातील तळागाळातील लोकांना या गोष्टीचा लाभ झाला पाहिजे. वाढदिवस साजरा करत असताना धांगडधिंगाणा घालण्यापेक्षा समाज उपयोगी कार्यक्रम झाले पाहिजेत, हा मेसेज तरुणांना देण्यासाठी वाढदिवसाच्या निमित्ताने असे विविध उपक्रम राबवत असतो.